इंग्लंड येथून जरांगे पाटलांचा सत्कार करण्यासाठी आलेला परदेशी पाहुणा, जागतिक लोकप्रिय व्यक्तिमत्व म्हणजे manoj jarange patil. पोचवा सर्व मराठा बांधवांपर्यंत, अशा पद्धतीची एक पोस्ट सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होताना पाहायला मिळते, ज्या पोस्टमध्ये काही फोटो जोडलेले आहेत आणि त्या फोटोमध्ये एक विदेशी अर्थात इंग्लंडमधला व्यक्ती जरांगे पाटलांसोबत आहे. जरांगे पाटलांनी त्याचा सन्मान केलाय, सत्कार केलाय. ती पोस्ट, तो फोटो सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय आणि अशा पद्धतीची एक पोस्ट सोशल मीडियावरती सध्या व्हायरल होते आहे, ज्या पोस्टवरती लिहिलंय, जरांगे पाटलांचा इंग्लंड येथून सत्कार करण्यासाठी आलेला परदेशी पाहुणा, जागतिक लोकप्रिय व्यक्तिमत्व manoj jarange patil. खऱ्या अर्थानं हा व्यक्ती नेमका कोण आहे, नेमका काय विषय होता, या सगळ्या गोष्टी अद्याप स्पष्ट नाही आहेत, परंतु हा फोटो मात्र सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. परदेशी अर्थात इंग्लंड येथून जरांगे पाटलांना भेटण्यासाठी आलेला हा परदेशी पाहुणा, जागतिक लोकप्रिय असणारं व्यक्तिमत्व किंवा जगाच्या कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचलेलं व्यक्तिमत्व म्हणजे manoj jarange patil. अशा पद्धतीची ही पोस्ट सोशल मीडियावरती व्हायरल होते. त्या परदेशी पाहुण्याच्या गळ्यात हार घातलाय, त्याच्या अंगावरती शाल टाकलेली आहे आणि तसा एक फोटो सोशल मीडियावरती व्हायरल होतो आहे. ही पोस्ट सध्या बऱ्याच अकाउंटवरून फिरवली जाते आणि त्याखाली अशा पद्धतीचा हा मथळा लिहिला जातोय, जरांगे पाटलांचा इंग्लंड येथून सत्कार करण्यासाठी आलेला परदेशी पाहुणा, जागतिक लोकप्रिय व्यक्तिमत्व म्हणजे manoj jarange patil. अशा पद्धतीची ही पोस्ट सोशल मीडियावरती व्हायरल होते. या पोस्टच्या पाठीमागचे सगळी गोष्ट कथा अद्याप स्पष्ट नाही. हा व्यक्ती नेमका कोण आहे, हा सत्कार का करण्यात आला, या सगळ्या गोष्टी माहिती नाही. सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला वेळोवेळी अपडेटच्या माध्यमातून देत राहणार आहेत. आतापर्यंत लोकप्रिय चॅनल ट्रेंड मराठीला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा.